नमस्कार, मी राजभाऊ मोगल. विधानसभा निवडणुकीसाठी काल मतदान पार पडलं. आता उत्सुकता आहे निवडून कोण येणार. महाराष्ट्रामध्ये अत्यंत चर्चेत असलेल्या एका मतदारसंघाच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तो मतदारसंघ म्हणजे कन्नड. कन्नड या ठिकाणी पती आणि पत्नी अशी एक रंगत त्या ठिकाणी बघायला मिळाली. हर्षवर्धन जाधव जे अपक्ष म्हणून निवडणुकीमध्ये उभे होते, तर त्यांच्या पत्नी संजना जाधव या महायुतीच्या उमेदवार होत्या. महायुतीमध्ये त्या शिवसेना शिंदे गट यांच्याकडून निवडणुकीत उभे होत्या. तर त्यांच्या विरोधामध्ये उदयसिंग राजपूत जे विद्यमान आमदार होते त्यांच्या विरोधात उदयसिंग राजपूत हे उबाठाकडून मैदानात होते. तर मनोज पवार एक मराठा उद्योजक म्हणून ते देखील रिंगणात होते. असे 16 उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात होते. मात्र चर्चा झाली ती पती आणि पत्नी या दोघांना धरूनच. ही चर्चा रंगत असताना प्रामुख्याने एक महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी चर्चेला घ्याव्या लागतील. त्या अशा की संजना जाधव या अपक्ष म्हणून निवडणुकीची तयारी करत होत्या. मात्र अचानक अगदी 2-4 दिवस असतानाच त्या शिंदे गटामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि तिथून उमेदवारी आणली. मात्र शिंदे यांच्याकडून त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य असलेले आणि शिंदे गटाचे तालुका प्रमुख म्हणून काम करणारे केतन काजे हे विधानसभेची तयारी करत होते. मात्र त्यांना तिकीट नाकारून संजना जाधव यांना तिकीट त्या ठिकाणी देण्यात आलं आणि त्याच ठिकाणी हर्षवर्धन जाधव हे अपक्ष म्हणून मैदानात होते. हे सगळं पती आणि पत्नी नेमका प्रचार कशा दिशेने चालू आहे ही चर्चा होत असतानाच एक अगदी शेवटचे 3 दिवस असतानाच संजना जाधव या पिशोर या ठिकाणी सभा सुरू असतानाच रडल्या आणि लोकांना एक भावनिक करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण ते किती भावनिक झाले हे आपल्याला नंतर बघताच येईल. मात्र संजना जाधव यांना उमेदवारी दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी सभा झाली मुख्यमंत्र्याची एकनाथ शिंदे यांची. तर त्यांच्या सभेला संजना जाधव यांचे वडील आणि भाजपा नेते रावसाहेब दानवे आणि एकनाथ शिंदे हेच महत्वाचे नेते म्हणून व्यासपीठावर होते. इतर कुठलेही नेते त्या ठिकाणी फिरकले नाहीत. आणि हर्षवर्धन जाधव, संजना जाधव यांचे पती, प्रचार करत असताना किंवा लवकरच त्यांनी प्रचार सुरू केला. अक्षरशः मोटरसायकलवर फिरत होते. ते माजी आमदार आहेत, त्यांनी 2 वेळा ते आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि त्यांची पार्श्वभूमी अशी की त्यांचे वडील रायबान जाधव हे 2 वेळा त्या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत.
त्यानंतर त्यांच्या आई तेजस्विनी जाधव या देखील एक वेळा निवडून आलेल्या आहेत आणि स्वतः हर्षवर्धन जाधव 2 वेळा, म्हणजे असं एक 5 वेळा त्यांच्या बाजूनं जे वातावरण आहे, भावनिकी यांनी नेतृत्व केलेलं आहे, प्रतिनिधित्व केलेलं आहे. एक हे असा कल असतानाच मात्र मागील 5 वर्षापासून हर्षवर्धन जाधव हे मतदारसंघात फिरत होते, मोटरसायकलवर फिरत होते, लोकांच्या प्रश्नांवर आवाज उठवत होते, प्रशासनाच्या दरबारी असेल किंवा इतर ठिकाणी असेल, सातत्याने त्यांनी त्या ठिकाणी लोकांसोबत आपलं उठबस चालू ठेवलेलं होतं. तसंच संजना जाधव देखील अपक्ष म्हणून काम त्या ठिकाणी करत होत्या, मतदारसंघात फिरत होत्या. मात्र या भावनिकतेच्या सगळ्या याच्यामध्ये कुठंतरी हर्षवर्धन जाधव यांनीच आघाडी घेतल्याचं आपल्याला मतदारसंघात बघायला मिळालेलं आहे. उदयसिंग राजपूत जे उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत, ते कुठंतरी मागं पडल्याचं चित्र एक बघायला मिळालं. संजना जाधव यांचे मतदार कोण, तर त्यांनी बऱ्यापैकी उदयसिंग राजपूत यांच्या बाजूने जाणारं जे मतदान आहे ते संजना जाधव यांच्या बाजूने कुठंतरी कल्ल्याचं आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे. आणि भावनिकता शेवटच्या 3 दिवसात चर्चेला आलेली असताना आम्ही पण सातत्याने त्या ठिकाणी माहिती घेतली की बाबा आता काय नेमकं कसं होईल. मात्र या संजना जाधव यांच्या रडण्याचा फारसा त्या ठिकाणी फरक पडलेला नाही. हर्षवर्धन जाधव यांच्यासाठी परिसरातले लोक जे काठावरचे आहेत, ज्यांची शेती काही शेती गंगापूर तालुक्यात येते, पण काही 1-2 एकर असेल, 3 एकर असेल, 4 एकर असेल, ती कुठेतरी कन्नडमध्ये येते, असे बरेचसे पण जे हर्षवर्धन जाधव यांच्यासोबत राहिलेले आहेत, तर त्यांनी गंगापूरमध्ये लक्ष न देता किंवा इतर काठावरच्या आपल्या मतदारसंघात लक्ष न देता त्यांनी कन्नडमध्ये हर्षवर्धन जाधव यांच्यासाठी काम करणं पसंत केलं. आणि इथं हर्षवर्धन जाधव यांच्या बाजूने मतदारांनी कल दिल्याचं आपल्याला ते त्या ठिकाणी ऐकायला मिळतंय. त्यामुळं भावनिकतेला थारा न देता हर्षवर्धन जाधव त्या ठिकाणी विजयी होतील असंही म्हटलं जातं. हर्षवर्धन जाधव यांची ही 5वी निवडणूक होती. ते 2 वेळा आमदार राहिलेले आहेत, पण ही 5वी त्यांची निवडणूक आहे. तशीच उदयसिंग राजपूत हे मागच्या टर्मला आमदार झाले, पण त्यांची ही 5वी निवडणूक होती. दोघांनाही तो अनुभव आहे. संजना जाधव पहिल्यांदा निवडणुकीमध्ये आहेत, पण संजना जाधव महायुतीच्या उमेदवार असताना त्यांच्या बाजूनं एकनाथ शिंदे यांचे जे तालुका प्रमुख केतन काजे होते, त्यांनी संजना जाधव यांचे वडील जे भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष होते, केंद्रीय राज्यमंत्री होते, यांच्यावर वेगळ्या पद्धतीचे आरोप केले. यातूनच असं लक्षात येतं की त्यांनी केतन काजे यांनी संजना जाधव यांचं काम केलेलं नाहीये. तसेच तिथले मराठा समाजाचे इतर नेते जे होते त्यांनी देखील संजना जाधव यांच्या बाजूनं काम केलेलं नाही. त्यांनी हर्षवर्धन जाधव यांचं काम केलं. त्यामुळं त्या ठिकाणी हर्षवर्धन जाधव यांचा विजय निश्चित मानला जातोय. 23 तारखेला कळेल नेमकं काय त्या मतदारसंघामध्ये होतंय ते.